shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्ह्यातील अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई करत अवैध दारू विक्री तसेच जुगार व ऑनलाईन बिंगोवर छापे टाकलेत. या कारवाईत एकूण एकोणतीस गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन लाख शहाऐंशी हजार सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अधीक्षक घारगे यांनी जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांविरुद्ध कठोर कारवाईचे आदेश दिले. अहिल्यानगर महापालिकेच्या महापौर व उपमहापौर पदाच्या निवडीसाठी येत्या सहा फेब्रुवारी रोजी विशेष सभेचे आयोजन करण्यात आलं असून त्याआधी अर्ज भरण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. एकोणतीस तीस जानेवारी व दोन फेब्रुवारी अशी दोन दिवसाची मुदत देण्यात आली असली तरी पहिल्या दोन दिवशी एकही अर्ज दाखल झाला नव्हता. त्यामुळे आज सोमवार दिनांक दोन फेब्रुवारी हा अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस असून सायंकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. दरम्यान महापौर पद ओबीसी महिलांसाठी राखीव असून सत्ताधारी युतीनुसार हे पद राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाणार असल्याची जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे आज अर्ज दाखल होताच महापौर व उपमहापौर पदाच्या निवडीचे राजकीय चित्र जवळपास स्पष्ट होणार आहे. जिल्ह्यात गाजत असलेल्या बहुचर्चित सिस्पे इन्फिनाइट बीकन व तत्सम कंपनीच्या आर्थिक घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मोठी कारवाई करत आणखी सुमारे दीडशे कोटी रुपयांची मालमत्ता निष्पन्न केली आहे. यापूर्वीही पोलिसांनी संशयित आरोपींच्या विविध बँक खात्यातील एकशे अकरा कोटी रुपयांची रक्कम गोठवली होती. तसेच तीन कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता निष्पन्न केली होती. त्यानुसार आतापर्यंत एकूण एकशे चौदा कोटी रुपयांचा एम डी I D प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आलाय. सिस्पे इन्फिनायटी व अन्य तत्सम कंपन्यांबाबत जिल्ह्यातील श्रीगोंदा, सुपा व तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. स्वच्छ व पारदर्शी कारभारामुळे सभासदांचा विश्वास संपादन केलेल्या अहिल्यानगर जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या अध्यक्षपदी संजय सुदाम कडूस व उपाध्यक्ष अर्जुन दिगंबर मंडलिक यांची काल सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. संस्थेच्या नूतन पदाधिकारी निवडीसाठी संचालक मंडळाची सभा शनिवारी संस्थेच्या कार्यालयात जिल्हा उपनिबंधक कार्यालयातील अध्यास्ती अधिकारी किरण आव्हाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेत अध्यक्षपदासाठी संजय कडूस यांच्या नावाची सूचना संचालक प्रशांत मोरे यांनी मांडली. कैलास डावरे यांनी अनुमोदन दिलं.
अहिल्यानगर पोलीस अधिकारी असल्याचं भासवून एका व्यावसायिकाला खोट्या गुन्ह्याची भीती दाखवत पाच लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या भामट्याविरुद्ध अहिल्यानगर सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी विनीत नानासाहेब जाधव यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी विनीत जाधव यांना एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीस या सहा महिन्याच्या कालावधीत दोन वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून वारंवार फोन येत होते. समोरून बोलणाऱ्या व्यक्तीने आपण पोलीस अधिकारी असल्याचं भासवत आणि जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली असं त्यांनी म्हटलं. शहराची खबरबातमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.